शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, magel tyala solar योजना या योजनेअंतर्गत आपण जे फॉर्म भरले आहेत, आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना सोलार पंप आले सुद्धा आहेत, काही शेतकऱ्याला अर्धवट मटेरियल येत आहेत, तर काही शेतकऱ्याचे जे आहे ते पंप आता बसण्याच्या तयारीत आहेत. परंतु काहीच प्रमाणात अशा झालेलं आहे की आता भरपूर दिवस झाले शेतकऱ्याला वेंडर उपलब्ध नाही आहेत. काही शेतकऱ्यांचं जे आहे ते आता मटेरियल आल्याच्या नंतर त्याला सोलार पंप बसवण्याचे सुद्धा प्रॉब्लेम आहेत. म्हणजे या योजनेमध्ये जर बघायचं झालं, आपण पूर्वीपासूनच याच्यावर व्हिडिओ पण भरपूर घेतलेले आहेत, खूप सारा सावळा गोंधळ आहे. परंतु आता याच्यामध्ये या योजनेसंदर्भातलं एक अपडेट आहे. आता बऱ्याचशा व्हिडिओच्या माध्यमातून पण आपण थोड्याफार प्रमाणात हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु आज जे आहे तर या योजनेसंदर्भातलं जे महत्त्वाचं अपडेट आहे तर ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. काय असणार आहे ते अपडेट, म्हणजे याच्यामध्ये निवड प्रक्रिया आणि तुमचं जे काही सोलार येण्याची प्रक्रिया ही कशा पद्धतीत ठरवली जाते हेच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे काही बेल नोटिफिकेशन बटन आहे त्याला सुद्धा तुम्ही प्रेस करा. मित्रांनो बघा, ही जी योजना आहे या योजनेचं नाव जे आहे तर magel tyala solar योजना. आता भरपूर साऱ्या ज्या योजना आहेत ते magel tyala योजना शासनानं राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे, राबवणे हे चालू केलेले आहेत. परंतु ह्या योजना जर बघायचं झालं तर एकदम 10 ते 20% ह्या याचा सक्सेस रेशो आहे. याच्यामध्ये सगळा सरळ सावळा गोंधळ त्या ठिकाणी चाललेला आहे. शासन फक्त योजना काढतं, त्याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाहीये. पण हे जे काही खालचे जे लोक आहेत, कंपन्या असो टेंडर दिलेल्या किंवा मग ग्राउंड लेवलचा स्टाफ असो, हा नुसता लाभार्थ्याला हा परेशान करत असतो. अशातच ही जी काही योजना आहे, आता या योजनेचं वैशिष्ट्य म्हणजेच magel tyala solar. आता याच्यामध्ये कसं असतं, जो प्रथम येईल त्याला प्रथम प्राधान्य असा यांचा क्रम असतो. म्हणजे आता शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे, सध्याच्या स्थितीत जर बघायचं झालं तर वेंडर नाही आहेत, भरपूर दिवसापासून सोलार बसत नाहीत, याच्यामुळं फॉर्म भरण्याची प्रतिक्रिया ही मंदावलेली आहे. पेमेंट करण्याची शेतकरी फॉर्म तर भरतच आहेत, परंतु पेमेंट करण्याची प्रक्रिया ही जी आहे ते शेतकऱ्याकडून मंदावलेली आहे. म्हणजेच फॉर्म ड्राफ्ट मोडमध्ये टाकला जातो आणि फॉर्म समोर जे आहे ते शेतकरी प्रोसीड करत नाहीत आणि काहीच्या प्रमाणात ही वेबसाईट सुद्धा चालत नाही. पेमेंट करण्यासाठी भरपूर साऱ्या अडचणी आहेत. त्याच्यानंतर स्टेटस चेक करायला गेलं तिथेही अडचणी आहेत. म्हणजे यांची IT team आहे, बॅकएंडला काय करते ते त्याचं त्यांनाच ठाऊक आहे की 2 दिवसामध्ये 3 दिवसामध्ये त्या वेबसाईटला तर प्रॉब्लेम येत राहतो, हे काही कळायलाच मार्ग नाही. मग शेतकरी एकदम त्यामध्ये त्रस्त झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आता विषय आहे, शेतकऱ्यांनी पेमेंट केलं नाही तर मग हे फॉर्म पुढे जातील का, तर अजिबात नाही. तशाच पद्धतीत ड्राफ्ट मोडमध्ये ते फॉर्म राहणार आहेत, कारण शासनाचं हे धोरण मुळात हे खूप दलिंदर धोरण म्हणलं तरी चालतं, कारण याच्यामध्ये शेतकऱ्याकडून नुसते पैसे भरून घेतलेत आणि पुढची प्रक्रिया जी आहे ते वर्षानुवर्ष त्या ठिकाणी चालत आहे. एवढा तरी विचार करायला पाहिजेत. शासन हे शेतकऱ्याकडून जवळपास 40 ते 45 हजार रुपये भरून घेतं आणि पुढची प्रक्रिया जी आहे ते वर्ष 2 वर्ष चालवतं. म्हणजे शासनाच्या डोक्यात काही किडे पडलेत काही समजायला मार्ग नाही. तिथं शेतकऱ्याही कशासाठी हे पैसे भरतं हे तरी शासनाला कळायला हवं.
कारण हे सोलार पंप जर मिळाला तर शेतकऱ्याला त्याचं जे काही सिंचन करणं आहे, त्यांचं जे काही ओलिताचं काम आहे ते सुरळीत आणि योग्य पद्धतीने व्हावं म्हणून जे आहे ते तुमच्या म्हणण्यानुसार शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी पैशाचा भरणा केलेला आहे. परंतु तुम्हाला त्या गोष्टीचं जराही भान नाही राहिलेलं. त्याच्यामध्ये शेतकऱ्याची नुसती पिळवणूक केली जाते, कंपनी असो शासन असो सर्वांकडूनच. आता हे जे काही पैसे भरल्याच्या नंतर तुमच्या फॉर्मची प्रोसेस, तुमच्या फॉर्मची पुढील प्रक्रिया चालू होते. त्याच्यानंतर तुमचं वेंडरसाठी हे दिला जातो, तुम्हाला ऑप्शन दिला जातो. तुम्हाला वेंडर निवडायचे आल्याच्या नंतर कंपनी त्या ठिकाणी तुम्हाला 3-3 4-4 महिने कंपनी मिळत नाही. काही काही शेतकऱ्याला वर्ष वर्ष कंपनी मिळत नाही, कारण कंपन्या आल्या तरी त्या कोणत्या तरी कंपन्या येतात आणि आल्याच्या नंतरही शेतकऱ्याला जी पाहिजे ती कंपनी त्या लिस्टमध्ये नसते. मग शेतकरी काय करतो, तिथं थांबतो, वाट पाहतो, परंतु अद्याप जशा पाहिजे तशा कंपन्या त्या ठिकाणी आलेल्या नाही. आता तिथं जे काही म्हणजे राखीव घटक आहेत, SC ST साठी कंपन्या उपलब्ध झाल्या आहेत, कंपन्या मागेही उपलब्ध त्यांच्यासाठी झाला होता. आता ओपन आणि OBC शेतकरीचं म्हणणं आहे की आम्ही काय केले, मग आमच्यासाठी काय, आमच्यासाठी कधी वेंडर अवेलेबल होणार? तर हे शासनाला सगळ्या गोष्टी यांनी हे फॉर्म बघून बाकीचं या योजनेचं जे काही शेतकऱ्याचा मिळणारा प्रतिसाद बघून तुम्ही जसं तुमचं उद्दिष्ट ठेवलंय की आम्ही 10 लाख पंप बसवणार आहे, मग कधी बसवणार आहेत? शेतकऱ्यांचे सगळं नुकसान झाल्याच्या नंतर का? आता तुमच्याकडे जे काही पेंडिंग फॉर्म आहेत, जे काही तुमचं शेतकऱ्याला सोलार पंप द्यायचे आहेत ते आता तुम्ही फटाफट द्या ना. मग असं नाही चाललंय की तुमचं की जे शेतकरी प्रथम येईल त्यालाच वेंडरचा ऑप्शन उपलब्ध करून द्यायला हवा. तुमची योजना जी आहे ते मागेल त्याला सोलार योजना आहे, जो प्रथम येईल त्याला प्रथम प्राधान्य. मग असाही तुमचा क्रम त्याच्यामध्ये चाललेला नाहीये. जसं तुम्ही आता म्हणता तर तशा पद्धतीने मग वेंडरसाठी तुम्ही शेतकरी वेटिंगला ठेवा ना. त्या शेतकऱ्यासाठी तो वेंडर आल्याच्या नंतर ती स्पेशली त्यासाठी उपलब्ध असायला हवा तिथं. कारण कोणी आले आज फॉर्म भरला, मला उद्या वेंडरचा ऑप्शन आला आणि मी वेंडर सिलेक्ट केला म्हणजे मी त्याच्यामधून निघून गेलो. पण ज्या शेतकरी आज वर्षापासून 2 वर्षापासून वेंडरची वाट पाहत आहे त्या शेतकऱ्याला कसलीही माहिती नाही, कसलीही नोटिफिकेशन त्या ठिकाणी जात नाही, तो शेतकरी तसाच लटकून राहिलेला आहे. मग यासाठी तुम्ही काहीतरी उपाययोजना करायला हवी की शेतकऱ्याला वेंडर आल्याच्या नंतर त्याला नोटिफिकेशन गेली पाहिजे, त्याला मेसेज गेला पाहिजे, किंवा मग जसं तुम्ही उद्दिष्ट आहे जो प्रथम येईल त्याला प्रथम प्राधान्य, तशाच पद्धतीत शेतकऱ्याचे क्रम लावा, तिथं वेटिंग लावा, त्याच्यासाठी आलेला कोटा, त्याच्यासाठी आलेला पंप तो राखीव त्याच्यासाठीच असायला हवा. हे तुम्ही एक दक्षता घ्यायला हवी. आता ओपन आणि OBC साठी जर पंप कधी येईल हे आपण शासनाला विचारण्याचे प्रयत्न केले कॉलवर तर कुठेही त्यांचं काहीच समाधानकारक उत्तर मिळत नाही, कुठेही माहीत नाही. परंतु इतर घटकाकडून, इतर त्यांचे काही इंजिनियर्स आहेत त्यांच्याकडून माहिती घेण्याचा प्रयत्न केला तर ते फक्त सांगतात की या महिन्यामध्ये सर्व घटकासाठी कोटा उपलब्ध होईल, एवढं फक्त त्यांच्याकडून उत्तर येतं, बाकी समाधानकारक उत्तर नाहीये. याची कोणत्याही प्रकारे वेंडर अवेलेबल होतील याची कोणतीही शाश्वती त्या ठिकाणी त्यांनी दिलेली नाहीये. आता कंपन्यावाल्याला विचारल्याच्या नंतर कंपन्या तर सरळ सांगतात आम्ही पुढच्या 2-4 दिवसामध्ये ऑनबोर्ड याच्यामध्ये होणारच आहोत, म्हणजे कंपन्याला तिथे काहीच माहित नाही. तर शासनाला एक विनंती आहे, ह्या जे सगळा चाललेला सावळा गोंधळ आहे हा सावळा गोंधळ पूर्णपणे थांबवायला हवा आणि यामध्ये जे काही शेतकऱ्यांनी उत्साह, ज्या शेतकऱ्यांनी भाग नोंदवला आहे, शेतकरी उत्साहित होऊन तुमच्या ज्या योजनेमध्ये जे काही याच्यामध्ये अर्ज करत आहेत, फॉर्म भरत आहेत, शेतकऱ्यांना लवकरात लवकर तुम्ही वेंडर उपलब्ध करून द्या. त्यांचे जे काही सोलार पंप बसवण्याचे पेंडिंग आहेत ते तुम्ही लवकरात लवकर सोलार पंप त्यांना बसवून द्या, म्हणजेच येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्याला तिथे त्रास होणार नाही. कारण आता झालंय असं, पावसाळा तोंडावर आहे, पावसाचं जे अवकाळी पाऊस आहे, आता भरपूर पाऊस पडत आहे, कंपन्याला एक निमित्तच झालेलं आहे. आता कंपन्या म्हणतात पाऊस आलाय, आमची गाडी जात नाही, ट्रान्सपोर्ट जात नाही. एरवी तरी तुम्ही गाडीनं कुठं तिथं माल नेलेला आहे, शेतकऱ्यालाच तुम्ही परेशान केलेला आहे, खड्डा, रेती, सिमेंट या सगळ्या गोष्टीसाठी तुम्ही शेतकऱ्याचा परेशान तिथं करून सोडलेला आहे. पण आता तुम्ही लक्षात घ्या, आता तरी शासनाला एक जाग यायला हवी आणि शेतकऱ्याला जे काही त्यांचं पेंडिंग काम आहे ते फटाफट त्यांनी करून द्यायला हवे. बघायचं झालं तर ओपन कॅटेगरीचे जे शेतकरी आहेत त्यांचं एक प्रकारचं तिथं मरण आहे असं म्हणलं तरी हरकत नाही, कारण त्यांना एकतर पेमेंटचा भरणा सुद्धा तिथं जास्त करावा लागलेला आहे आणि वाट सुद्धा तिथे जास्त पाहावी लागत आहे की या गोष्टीसाठी हे सोलार पंप येण्याकरता. मग शासनाला सुद्धा या गोष्टीचं भान असायला हवं. जे काही वेंडर उपलब्ध करून देणं असो किंवा मग ज्या शेतकऱ्यांनी वेंडर निवडले आहेत, ज्या शेतकऱ्यांचे सोलार पंप बसायचे आहेत याकडे जातीनं त्यांनी लक्ष द्यायला हवं. या योजनेसाठी जे आहे ते त्यांनी एक तक्रार निवारण केंद्र उभं करून ह्या सगळ्या गोष्टीचा जो काही प्रॉब्लेम आहे, याचा जो चाललेला तिढा आहे हा सॉल्व्ह करायला हवं. लोकप्रतिनिधीला सुद्धा कळायला हवं. आपल्या शेतकऱ्याला सुद्धा एक विनंती आहे की तुम्ही तुमचे जे काही प्रॉब्लेम असतील तर तुमच्या त्या लोकप्रतिनिधीकडे मांडण्याचे प्रयत्न करा. तुमच्या जर मताची त्यांना जाण असेल तर नक्कीच त्याच्यामध्ये काहीतरी सोल्युशन निघेल. हे तुम्ही एक शेतकरी नाही, तुम्ही 10, 20, 50 शेतकरी जे काही असतील तुमच्या जिल्हा तालुक्यामधील ते तुम्ही तिथे घेऊन जा. त्या लोकप्रतिनिधी असो किंवा महावितरण ऑफिस असो किंवा जिल्हाधिकारी कार्यालय असो, हे तुमचे सगळे प्रॉब्लेम जाऊन तिथे घेऊन जा, तिथे तुम्हाला त्याचं नक्कीच सोल्युशन मिळेल. कारण तुम्ही जर शांत बसत असाल, तुम्ही जर कोणाकडे तुमचा प्रॉब्लेम शेअर करत नसाल, कोणाला सांगत नसाल तर तुमचा प्रॉब्लेम कधीच सॉल्व्ह होणार नाहीये. तुमचे जसे प्रॉब्लेम आहेत ते तशाच पद्धतीत त्या ठिकाणी तुमचे प्रॉब्लेम राहणार आहेत. एवढंच आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगायचं होतं आणि माहिती म्हणजे एक स्पष्ट तुम्हाला द्यायची होती आजच्या या व्हिडिओमध्ये की या magel tyala solar योजनेचं जे काही उद्दिष्ट आहे, जे ध्येय आहे, तर याच्यामध्ये जो प्रथम येईल त्याला प्रथम प्राधान्य दिलं जातं, हे शासनाचं मत आहे. शासनाच्या मते अशाच पद्धतीची ही योजना चालत आहे. म्हणजेच जे शेतकरी फॉर्म भरलाय पण पेमेंट केले नाहीत, असे शेतकरी जर ड्राफ्ट मोडमध्ये फॉर्म जर ठेवून असतील तर त्या शेतकऱ्याचा फॉर्म तिथे अजिबात भरला गेलेला नाहीये. त्या शेतकऱ्याला पेमेंट करावं लागेल, नंतरच फॉर्म जो आहे तो पुढील प्रोसेससाठी जाणार आहे. मग ती पुढील प्रक्रिया कधी हो, बरे 2 वर्षाला हो, 5 वर्षाला हो, त्याच्याशी काही घेणं देणं नाही. पैसे भरायचं, तुमचं काम संपलंय. बाकी जे शासनाच्या मनावर राहिलं तुम्हाला सोलार पंप कधी द्यायचा आहे, बाकी तुमच्या हातात कोणतीही गोष्ट त्या ठिकाणी राहिलेली नाही. एवढंच आजच्या व्हिडिओमधून जे आहे ते अपडेट द्यायचं होतं. व्हिडिओ आवडला असेल तर इतर शेतकरी बांधवांबरोबर व्हिडिओला शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.